सभापती महोदय, स्टँडअप कॉमेडियन Kunal Kamra यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यागत व्यक्तिगत केलेल्या गाण्याचा विषय दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अंतिम आठवडा प्रस्तावाच्या उत्तरादाखल विधानसभेत केलेल्या भाषणात उल्लेख केला व त्यावर आपले भाष्य करताना त्यांनी विधानसभेत असे निवेदन केले की कामरा यांनी केलेल्या गाण्यातील माननीय उपमुख्यमंत्री महोदयांवरील टीकात्मक व अत्यंत खालच्या दर्जाच्या भाषेवर तसेच शिवसेना उबाठा गटाच्या नेत्यांनी यूट्यूब सोशल मीडियाच्या माध्यमातून बाईट देताना संबंधित कविता पुन्हा स्वतःच्या टीकात्मक आविर्भावात गाऊन दाखवली व उपरोधिक भाष्य केले. हा सभापती महोदय एक प्रकारे सभागृहाचा किंबहुना सभागृहातील आमच्या सगळ्या सदस्यांचा सभापती महोदय अवमान आहे. त्यांनी एक प्रकारे सभागृहातील सदस्यांना डिवचण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे, कारण सभागृह हे सर्वोच्च आहे आणि या सभागृहाचा अवमान या ठिकाणी सभागृहातले कुठल्याही पक्षाची सदस्य असले तरी त्या ठिकाणी सहन करणार नाहीत, त्याच्यामुळे विचार करण्याची गोष्ट आहे. या बाबतीत शिवसेना उबाठा गटाच्या प्रवक्त्या श्रीमती सुषमा अंधारे यांनी कामरा यांचा स्टुडिओ फोडल्याप्रकरणी यूट्यूब सोशल मीडियाच्या माध्यमातून बाईट देताना पुढील निवेदन केल्याचे निदर्शनास आले. काय म्हणाल्या त्या? बापरे, प्रचंड चिडचिड होते, तोडफोड होते. भगतसिंग कोश्यारींनी छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांबद्दल अत्यंत अवमानकारक वक्तव्य केली तेव्हा ही चिडचिड कुठे गेली होती? आपटेमुळे शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा त्या आपटेचे कार्यालय तुम्ही का फोडले नाही? राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांची लाच घेतली असा खोटा इतिहास सांगायला सुरुवात केली तेव्हा सोलापूरकरचे कार्यालय किंवा तो ज्या भांडारकर ट्रस्टमध्ये होता ते तुम्ही फोडायला का गेला नाहीत? प्रशांत कोरटकरने चक्क महाराजांच्या बायोलॉजिकल बापापर्यंत पोचायची भाषा केली तेव्हा प्रशांत कोरटकरला फोडण्यासाठी तुमचे हात का शिवशवले नाहीत? एवढ्या सगळ्या खोट्या गोष्टी तुम्ही सहन केल्या आणि आता जर एखादा कलाकार अत्यंत उपहासाने वस्तुस्थिती मांडत असेल तर तुम्हाला इतक्या मिरच्या का लागल्या? Yes, we support Kunal Kamra. म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे यांना व्यक्तिगत हिनवणारे गीत करताना Kunal Kamra या कलाकाराने जाणून बुजून हेतुपुरस्पर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची व्यक्तिगत अवहेलना केली असल्याचे सकृत दर्शनी सभापती महोदय स्पष्ट होते. त्यामुळे श्रीमती अंधारे यांचे प्रस्तुत निवेदन म्हणजे त्यांच्या हिमतीचा कळस आहे, या सभागृहाचा अपमान करण्याचं धाडस त्यांनी केलंय.
श्रीमती अंधारे यांनी त्यांच्या निवेदनात संस्कृती व शाब्दिक मर्यादांचे उघड उघड उल्लंघन केले. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांविरुद्ध बोलत आहोत याचे देखील त्यांनी भान ठेवले नाही. तथाकथित प्रसिद्धीसाठी अशा प्रकारे उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीच्या पदावर बसलेल्या व एका राजकीय पक्षाच्या प्रमुखाविरुद्ध सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारे बाईट देणे हे नैतिक मूल्यांचे अवमूल्यन सभापती महोदय आहे. त्यांनी सोशल मीडियासमोर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना आव्हानात्मक आव्हानात्मक निवेदन केले असल्याने व त्यायोगे सभागृहातील समस्त सदस्यांना डिवचण्याचा प्रयत्न करून दोन्ही सभागृहाचा अवमान अपमान सभापती महोदय या ठिकाणी झाल्याचं संस्कृत सकृत दर्शनी स्पष्ट होत आहे. श्रीमती सुषमा अंधारे यांनी प्रस्तुत प्रकरणी भाष्य करताना व्यक्त केलेली खालच्या पातळीवरील भाषा व श्री Kunal Kamra यांनी हेतू पुरस्पर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांवर वैयक्तिक व उपरोधिक केलेले गाणे यातील भाषा एक प्रकारे सभागृहाचा अवमान आहे. म्हणून श्रीमती अंधारे व Kunal Kamra याच्या विरुद्ध मी हक्कभंगाची सूचना देत आहे. माझी आपल्याला विनंती आहे, ही सूचना स्वीकृत करावी व या अधिवेशनात मांडण्यास आम्हाला अनुमती द्यावी, ही नम्र विनंती.
मी.